तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे पंधरा मे. मला खुशी कशामुळे? कारण दोन तीन दिवस राहिले आपल्या व्हिडिओचे तीनशे पाच दिवस पूर्ण होण्याचे. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट, खूप सारा सपोर्ट होता, त्यामुळे सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. आणि काल धर्मवीर संभाजी महाराजची जयंती झाली, खतरनाक डीजे आला आपल्या कर्माचा आणि कर्माचा मेन आपला आरंभ होता. आणि त्यातल्या तर रेणुका आरम वर्सेस महाकाल या तिघांचं कॉम्पिटिशन झालंय. व्हिडिओ हा ह्याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही नक्कीच बघा कुठला साऊंड सगळ्यात बेस्ट वाजला आणि मला खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कुठल्या साऊंडचा आवाज एकदम क्लिअर ऐकू येत होतं. मला माहीत नाही, तुम्ही मला सांगा कॉमेंटमध्ये, ह्याच्या नाही मागच्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये. आणि मित्रांनो, काल तीनशे एकसष्ट दिवस, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, फक्त तीन दिवस राहिले मित्रांनो. मनाची खुशी आणि डोळ्यातले अश्रू म्हणजे तुम्हाला सांगू शकता की मन किती आनंद आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी नक्कीच भेटणार आहे व्हिडिओचे तीनशे पासष्ट दिवस सगळं सामना आहे तेव्हा मी तुम्हाला भेटणार आहे, बोलणार आहे की मला कसं वाटलं, काय वाटलं. एकदम जबरदस्त पूर्ण वेळ मी तुम्हाला देणार यूट्यूबवाल्यांना. <clears throat> म्हणजे तीनशे वा जर तीनशे पासष्ट कुठला वार आहे? गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी एक व्हिडिओ येणार तीनशे सहासष्ट दिवस, तेव्हा तुम्हाला कळणार आहे की मी किती खुशी त्या व्हिडिओ माध्यमातून. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिलं जाऊन भेटायचं आहे जगदंबेच्या दर्शनाला. तर चला. तर लखन आणि तेजी मांजर बघा कशी दिसतात, दोघं सारखे वारखेच आहेत, दोन्ही गोरे आहेत, कलर पण सेम घातलेला का? होय, जवळ घे त्याला, घे केला का? ए रितेश, ए गायकवाड.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
मित्रांनो, आता आपण चाललो का वळलो की समोर आपली ही एक बिल्डिंग आहे नवीन, तर त्याच्या शेजारीच आपली जिम आहे. त्या जिमला जाऊन आपल्याला बायसे मारायचे काही वर दिसतंय का? आ, ही आपली जिम आहे, नादच करायचं नाही. हा चला आता जाऊ आपण जिम मध्ये.